रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज बघा आपण बनवतोय शेवंतीची भाजी किंवा तुम्ही इथं डुबुकवाड्याची भाजी म्हटलं तरी चालेल. डुबुकवाड्याची भाजी किंवा शेवंती जर तुम्ही अशी बनवली तर खूप छान अशी मस्तपैकी छान अशी भाजी होते, चवीला पण खूप छान आणि खूप टेस्टी अशी लागते. भातासोबत पण चपातीसोबत सुद्धा खायला खूप थंडीमध्ये थंडीच्या दिवसामध्ये खूप छान लागते अशा भाज्या. ही कुळदाची भाजी म्हटलं जातं किंवा शेवंतीची भाजी म्हटलं जातं, एकच नंबर लागते. तर तुम्ही नक्की करून बघा ही भाजी. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं सगळ्यात पहिल्यांदा मसाले भाजून घ्यायचे. तर इथं आपण धने भाजत घातलेले, इथं आलं लसूण घेतलेले ते पण थोडंसं आपल्याला आरळ आरळ असं भाजून घ्यायचंय. इथं खोबरं अर्धी वाटी घेतलेली आहे आणि एक कांदा भाजून घेतलेला आहे चुलीमध्ये. तर त्याचे चुलीमध्ये भाजता वेळी त्याच्यावाले दोन्ही पण तोंड काढून टाकायचे, म्हणजे पटकन भाजलं जातं. इथे घेतलेली चार ते पाच हिरवी मिरची, कोथिंबीर, धने भाजली काढून घेऊया. आता इथे आपण हिरवी मिरची घालून घेतलेली, आलं लसूण सुद्धा घालून घ्यायचंय, थोडंसं तेल घालून घ्यायचंय. तेलामध्ये छान असे भाजून घेऊया. आपण ही जी भाजी बनवतो ती भाजी फक्त थंडीच्या दिवसामध्येच खाल्ली जाते. तर तसं आपण शेवंती वगैरे खातोच, पण ही काळ्या मसाल्यामध्ये शेवंती कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. आणि चॅनलवर जर समजा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे गावाकडच्या अशा भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला बघायला भेटतील. इथे आलं लसूण आणि हिरवी मिरची छान अशी भाजून झालेली काढून घेऊया. इथे आपल्याला दुसरे कुठलेही मसाले वापरायचे नाही आहेत, आपल्याला फक्त कांदा, खोबरं आणि आलं लसूण, हिरवी मिरची आणि धने, दुसरे कुठलाही मसाल्यांचा वापर करायचा नाही की त्या मसाल्यांनी जळजळ होईल किंवा काही होईल, तर असे कुठलेही मसाले वापरायचे नाही. फक्त आपल्याला एवढेच मसाले वापरायचे. हे छान असे मस्तपैकी दळून घ्यायचे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठून बघते कुठून नाही मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडं शेवंतीची भाजी कशा प्रकारे बनवली जाते कशी नाही. आज आपण ही काळ्या मसाल्यामध्ये बनवणार आहोत. खूप सोपे आहे, झटपट होते, वेळ लागत नाही, काही नाही, सर्वांना आवडण अशी आहे. तरी कांदा आणि खोबरं छान असं परतून झालेलं आहे, काढून घेऊया. आणि याच्यावरती आपण एक पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून द्यायचं आहे. त्याच्या आधी मी इथं कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. एक वाटी कोथिंबीर आहे, छान अशी कोथिंबीर कट करून घ्यायची आणि ही कोथिंबीर आपल्याला पूर्णपणे दळायला वापरायची. जेवढी तुम्ही कोथिंबीर दळायला वापरणार तेवढी टेस्ट भाजीला छान येणार. इथे आपल्याला मसाला बारीक होता तोपर्यंत पाणी गरम होतं, पाणी गरम करून घेऊया आणि मसाला दळून घेऊया. मसाला बारीक दळून घ्यायचा आहे आपल्याला. तर सगळा मसाला आपल्याला एकत्रच करून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला तळला तेवढा पण मसाला एकत्र करून घ्यायचा. इथे एवढी जेवढी कोथिंबीर चिरली तेवढी पण कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीरीची हायगाई करायची नाही. छान असा बारीक मसाला दळून घेऊया. इथं मसाला छान असा बारीक झालेला आहे, पण आपण मीठ घालून अजून पुन्हा फिरून घेणार आहोत. म्हणजे मीठ आपल्याला पीठ मळायला लागणार आहे मसाला, त्याच्यामुळे आपण मसाल्यामध्ये मीठ घालून घेतोय.
इथे छान असा मसाला बारीक झालेला आहे बघा. आता आपण पीठ मळायला घेऊया. इथे पीठ आपल्याला एकदम थोडं घ्यायचंय, थोडं म्हणजे एक भाकरीचं किंवा एक चपातीचं असं पीठ घ्यायचंय. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला आज काय शेवंती बनवायची नाही, आपल्याला भाजी बनवायची. भाजीसाठी आपल्याला थोडीशी शेवंती लागणार आहे, त्याच्यामध्ये जास्त नाही. तर इथं आपण थोडासा मसाला घालून घ्यायचा याच्यामध्ये. एवढ्या मसाल्यामध्ये आपण छान पीठ मळून घ्यायचंय, थोडं थोडं पाणी घालून. पाणी एकदम थोडं थोडं घ्यायचं हातावरती. आता एवढं पाणी भरपूर होणार आहे याला. पीठ कसं निब्बर मळायचं आपल्याला, जास्त पातळ करायचं नाहीये. एक उंडा झाला तरी भरपूर झाले. इथे आपण थोडीशी हळद पावडर घालून घेतलेली आहे, छान मिक्स करून घ्यायची आहे. इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आपल्याला याच्यावरती. जास्त पीठ घ्यायचं नाही आपल्याला, जर भाजी बनवायची असेल ना तर थोडंसं एक भाकरीचा उंडा होतो असं एवढी आपल्याला एक भाकरीचं पीठ इथे घ्यायचं आहे. तर पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपण लगेचच शेवंती कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्याच्या आधी आपण मसाल्याला फोडणी देऊन घेऊया. तोपर्यंत पाच मिनिटं याला रेस्ट देऊया, म्हणजे आराम करायला लावू. याचा आराम होतो तोपर्यंत आपण मसाला फोडणीला टाकून देऊया. इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि दोन चमचे मोठे असं तेल घालून घेतलं. मसाला घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. इथे मसाला छान असा परततो तोपर्यंत आपण शेवंती वळायला घेऊया. एकदम बारीक बारीक तुकडे घ्यायचे असे, छान असे वळून घ्यायची बारीक बारीक. मसाला छान परतून घ्यायचा. मसाला परतवताना हायगई नाही करायची, त्याच्यातलं पूर्णपणे पाणी आटून द्यायचं. छान मसाला शिजू द्यायचा, छान लागतो. जसं जसं तुम्ही मसाला परतून घेणार तसं तसं छान लागणार. तर अशा प्रकारे आपल्याला शेवंती अशी जरी टाकली तरी चालते, पण आपल्याला तशी नाही टाकायची, आपल्याला गोल बनवून घ्यायची आहे. तर अशी शेवंती बनवून आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर सगळी शेवंती आपण अशीच बनवणार आहोत, बारीक बारीक बनवायचे, जास्त मोठे बनवायचे नाही. हे शेवंतीचं पीठ मळताना थोडंसं ढिल्लं ठेवायचं, लई पण घट्ट नाही करायचं, असं निब्बर पीठ नाही करायचं जास्त, नाही तर मग शेवंती लवकर शिजले. मसाला छान परतून झालेला आहे इथं आपल्याला. आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक टीस्पून असे जिरे घालून घ्यायचे. कलर बघा किती छान आला मसाल्याला कोथिंबीरमुळे, हिरवा मस्त. इथं मसाले छान असे परतून झालेले. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे लाल मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर, हिंग आणि मीठ मसाले घेतलेले ते घालून घेऊया. मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे कोथिंबीर घेतलेली थोडीशी बारीक चिरलेली, ती पण घालून घ्यायची. छान असा मसाला परतून घेऊया. आता कढई आपल्याला बदलायची आहे, जरा पातेल्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत, म्हणजे पातेल्यामध्ये मोकळं ढाकळं शिजले जाते शेवंती. तुम्हाला मी शेवंतीची नुसती शेवंती टाकली होती, पण आता ही शेवंतीची भाजी आहे, तर खूप छान लागते शेवंतीची भाजी सुद्धा. मसाले छान असे परतून झालेले आहेत. आपल्याला पाणी घालून घ्यायचं, पण पाण्याचा वापर गरम करायचा, गरम पाणी घ्यायचं. इथे मी गरम पाणी वापर केला गरम पाण्याचा.
काळ्या मसाल्यातली भाजी खूप छान लागते. आता आपण चेंज करून घेतली, कढईमधून पातेल्यामध्ये काढून घेतलं. गरम पाण्याचा वापर करायला पटकन देशी उकळी येईल तोपर्यंत आपण शेवंती बनवून घेऊया. इथं मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे भाजीला, भाजीच्या पाण्याला म्हणा तर खळखळ खळखळ अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे सगळे तयार झालेले आहे. तर याला तुम्ही डुबुकोड्या म्हटले तरी चालेल, शेवंती म्हटलं तरी चालेल. तर सगळे आपल्याला उकळीमध्ये घालून घ्यायचे. सगळे असे वळून घ्यायचे किंवा तुम्हाला जर वळायचा कंटाळा आला असा तर तुम्ही डायरेक्ट लाटायचं आणि लाटून कट करून घ्यायचं शंकरपाळेवानी, तसे पण छान होतात डुबुकोड्या. छान असं आता आपण शिजवून देऊया. आता दहा मिनिटं याला आपण छान असं शिजून घेऊया फुल गॅसवर. इथं आपल्यावाली भाजी झालेली बघा, भाजी किती छान अशी मस्तपैकी तरीची झालेली आहे. तर मी तुम्हाला आता काढून दाखवते बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याली भाजी तयार आहे. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तरी बघा किती छान आलेली आहे मस्तपैकी हिरवी हिरवी तरी. तर बघा इथे डुबुकवड्यासारखी एकदम सेम अशी आपल्याला हुलगीची भाजी सुद्धा होते, खूप छान लागते, चवीला पण खूप भारी लागते. तर रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. ही भाजी आवर्जून केली जाते थंडीमध्ये, ही भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.